नमस्कार, Anu Cook and Bakers तुमचं स्वागत आहे. आज आपण इथे बनवणार आहोत स्ट्रॉबेरी आईसक्रीम. एकदम घरगुती स्टाईलमध्ये आपण बनवणार आहोत, इझिली आणि एकदम सोप्या पद्धतीमध्ये. इथे मी फ्रेश स्ट्रॉबेरीज घेतलेल्या आहेत. या स्ट्रॉबेरीज आपण मधून कट करून त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत बारीक असे. आपल्याला शक्यतो स्ट्रॉबेरी 10 ते 15 स्ट्रॉबेरीज लागतील. असे स्ट्रॉबेरी आपण कट करून घ्यायचे आहेत. चांगले वॉश करून असे घेतलेले आहेत आपण स्ट्रॉबेरी. ते कट करून घेऊया आता स्ट्रॉबेरीज आपण. अशाच पद्धतीने आपण खूप सारे तुकडे करून घेतलेले आहेत आणि एका जारमध्ये आता मिक्सर जार आहे त्याच्यामध्ये आपण हे मिक्सिंग करून घ्यायचे आहेत. त्याचा पल्प तयार करायचा आहे आपल्याला. पाहू शकता मी 10 ते 15 स्ट्रॉबेरी घेतलेल्या होत्या. त्या स्ट्रॉबेरींचे मी तुकडे करून ह्याचा पल्प तयार करणार आहे. आता आपण इथे मिक्सरमध्ये वाटून घेऊया. त्यानंतर आता एका बाउलमध्ये आपण फ्रेश क्रीम घ्यायची आहे. मार्केटमध्ये सहज उपलब्ध होते फ्रेश क्रीम, ती फ्रेश क्रीम घ्यायची आहे. आणि या फ्रेश क्रीमला आता आपण बीट करायचं आहे, म्हणजेच आपण बीटरच्या साहाय्याने मिक्स करून घेणार आहोत. फ्लफी असं थोडंसं तयार करणार आहोत. तुम्हाला सहज इझिली असं अवेलेबल होईल फ्रेश क्रीम मार्केटमध्ये. ते घेतलेलं आहे फ्रेश क्रीम. आता मी इथे त्याला चांगलं फेटून घेणार आहे, म्हणजेच आपण मिक्स करून घ्यायचं आहे, फेटून घ्यायचं आहे चांगलंच. आता असं आपण बीट करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे छान असं. पाहू शकता असं फेस आलेला आहे, असं फ्लॉपी असं टाईपचं तयार झालेलं पाहिजे. नसेल तर तुम्ही असं चमच्याच्या साहाय्याने कंटिन्युअसली आपण बीट करत राहा, तुम्ही मिक्स करत राहा. त्यानंतर इथे मी वापरलेलं आहे कंडेन्स मिल्क. ते मिल्क आपण ह्याच्यामध्ये थोडं टाकून घ्यायचं. ह्याच्यामध्ये गोडपणा असतो, ह्यामध्ये तुम्हाला या व्यतिरिक्त तुम्हाला साखर टाकायची गरज नसते. क्रीममध्ये तुम्ही आता मिल्क एक टाकून घेतलेलं आहे. आणि यानंतर माझ्याकडे स्ट्रॉबेरी इसेन्स आहे, ते मी स्ट्रॉबेरी इसेन्स ह्यामध्ये टाकून घेतलेला आहे. तुमच्याकडे नसेल तर नाही टाकलं तरी चालेल, माझ्याकडे होतं त्यामुळे मी इथे टाकलेले आहे. आता मी परत एकदा बीट करून घेत आहे क्रीम. पाहू शकता आता याचा रंग चेंज होईल, कारण आपण त्याच्यामध्ये ते मिल्क टाकले असल्यामुळे याचा कलर चेंज होत आहे. छान असं मिक्सिंग करून घ्यायचं आहे आपल्याला.
आणि ह्यानंतर ह्यामध्ये आपण स्ट्रॉबेरीचा जो पल्प तयार केला होता तो पल्प पण ह्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. पण जर तुम्हाला माझे व्हिडिओ नक्की आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ आवडले असतील तर सगळ्यांना शेअर करू शकता, जेणेकरून माझं चॅनल ग्रो व्हायलाही हेल्प होईल आणि दुसऱ्यांनाही रेसिपी बनवायला खूप सोपे पडेल. आता इथे माझ्याकडे स्ट्रॉबेरीचा मी पल्प तयार केला होता, तो मी पल्प ह्यामध्ये टाकून घेत आहे. ह्यामध्ये पाण्याचा वापर केलेला नाही आहे, मी डिरेक्टली मिक्सरमध्ये ते वाटून घेतलेलं आहे. आता आपण मिक्स करून घेऊया ह्याच्यामध्ये. हे पण सुद्धा आपण एकदा बीट करून घ्यायचं आहे. पाहू शकता किती छान असा रंग आलेला आहे स्ट्रॉबेरीचा. यामध्ये कुठलाही मी कलर यूज केलेला नाही आहे, आपला जो नॅचरल कलर आहे स्ट्रॉबेरीचा तोच वापरला आहे. आता इथे मी एका डब्यामध्ये हे जे मिक्स केलेलं बॅटर आहे म्हणजेच आपलं आईस्क्रीमची जी क्रीम आहे ती आपण आता ह्याच्यामध्ये टाकून घेत आहोत डब्यामध्ये. त्यानंतर मी इथे स्ट्रॉबेरीचे अजून तुकडे करून घेतलेले आहेत बारीकसे, ते सुद्धा आपण ह्यावरती टाकून घ्यायचे आहेत, जेणेकरून आईस्क्रीम खाताना आपल्याला स्ट्रॉबेरीचे तुकडे जे आहे ते आपल्याला नॅचरली लागतील. बाकी यामध्ये काही टाकू नका, फक्त स्ट्रॉबेरीचे असे तुकडे तुम्ही टाकून घ्या. जर तुम्हाला टुटी फ्रुटी आवडत असेल तर तुम्ही ह्यामध्ये ॲड करू शकता. लहान मुलांना टुटी फ्रुटी खूप आवडते, ते सुद्धा तुम्ही ह्यामध्ये ॲड करू शकता. मी ह्यामध्ये ॲड केलेले नाही आहे, ह्यामध्ये मी फक्त स्ट्रॉबेरीचे तुकडे मी ॲड करून ठेवलेले आहेत. त्यानंतर ह्यावरती आपण एका प्लास्टिकच्या पेपरने ह्यावरती रॅप करायचं आहे आणि साधारण आपल्याला 12 तासासाठी आपल्याला फ्रीझरमध्ये हे सेट करायला ठेवायचं आहे. पाहू शकता मी अशी रॅप करून ठेवत आहे. ह्यावरती मी झाकण लावलेलं नाही आहे त्याचं, फक्त प्लास्टिकच्या पेपरने मी त्याला रॅप करून ठेवत आहे आणि हे 12 तासासाठी फ्रीजमध्ये फ्रीजिंगसाठी ठेवत आहे. त्यानंतर इथे पाहू शकता 12 तासानंतर माझा आईस्क्रीम रेडी झालेला आहे. किती छान असं सुंदर आईस्क्रीम आपलं तयार झालेलं आहे. पाहू शकता मी एका चमच्याच्या साहाय्याने मी ह्या आईस्क्रीम काढून दाखवते. किती घट्ट असं आईस्क्रीम तयार झालं आहे पाहू शकता. तुम्हाला पण माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Anu Cook and Bakers चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. एका मी बाउलमध्ये आता काढून घेतलेलं आहे आईस्क्रीम. पाहू शकता किती मस्त असं इझिली निघत आहे आईस्क्रीम आपलं. तयार झालेलं आहे आपलं स्ट्रॉबेरी आईस्क्रीम. घरी नक्की करून पहा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की कसं झालं होतं. धन्यवाद.